एकविरादेवी मंदिर जवळील स्मशानभूमीची दुरावस्था, मनपाचे दुर्लक्ष, लवकरात लवकर दुरुस्ती करा अन्यथा शिवसेना उबाठा मनपा प्रशासनाच्या वतीने प्रेत यात्रा काढणार. शिवसेना नेते संदीप चौधरींच्या नेतृत्वात आंदोलन. धुळे देवपूर येथील स्मशानभूमी परिसर अत्यंत मोठा असून या स्मशानभूमीवर धुळे शहरातील 3 लाख नागरिक याच ठिकाणी परिवारातील कोणी स्वर्गवासी झाले तर अंत्यविधीसाठी येत असतात. हिंदू धर्मियात शेवटचा 16वा अंत्यविधी हा संस्कार फार महत्त्वाचा असतो, परंतु या ठिकाणी स्मशानभूमीतील ओट्यांची अतिशय दयनीय दुरावस्था झाली असून लोखंडी जाळे निकामी झालेले आहेत. येथील ओट्यांची दुरावस्था झाली असून घाणीचे साम्राज्य पसरत आहेत. मनपा सत्ताधारी पक्षाचे निष्काळजीपणा जर ही दुरावस्था झाली तर या दुरावस्थेसंदर्भात आज शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने शिवसेना नेते संदीप चौधरी यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. स्पॉट पाहणी करून या ठिकाणी दुरुस्तीची मागणी करण्यात आली. लवकरात लवकर सदर दुरुस्ती केली नाही तर उबाठा शिवसेनेच्या वतीने मनपा प्रशासनाची प्रेत यात्रा काढणार असा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. या प्रसंगी या ठिकाणी शिवसेनेचे नेते संदीप चौधरी, दिनेश पाटील, शुभम मातकर, शिवाजी शिरसाडे, विष्णू जावडेकर, गोरख पाटील, धर्मराज छल्लानी, सुनील तात्या चौधरी, सुभाष मराठे, वैभव पाटील, मोहन मोरे सर, ज्ञानेश्वर फुलपगारे, मुन्ना पठाण, डॉक्टर मोहन मोरे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा, अरे निर्दिष्ट महापालिका अधिकाऱ्यांचा.
अरे महानगरपालिकेचा
स्मशानभूमीकडे दुर्लक्ष करणे महापालिका प्रशासनाचा आवाज कोणाचा?
धिक्कार असो. शिवसेनेचा.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
या स्मशानभूमीकडे दुर्लक्ष करणाऱ्या महापालिका प्रशासनाचा
धिक्कार असो.
झोपलेल्या महानगरपालिकेचा, झोपलेल्या अधिकाऱ्यांचा.
आणि धुळेकर नागरिकांनो, ही आहे देवपूरमधील स्मशानभूमी. पण या स्मशानभूमीची धुळे महापालिकेने इतकी इतकी अत्यंत दुरवस्था केली आहे की महापालिकेची स्मशानभूमी आहे का ग्रामपंचायतची स्मशानभूमी, इतकी प्रचंड दुरवस्था या महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी करून ठेवलेली आहे. अतिशय दुर्दैवाने सांगावं वाटतं की गल्लीपासून दिल्लीपर्यंत जो पक्ष सत्तेत आहे, दिवस रात्र हिंदुत्व हिंदुत्व करत राहतात. अरे तुम्ही हिंदूंना सुखाने जगू तर देत नाही, पण हिंदूंना सुखाने मरू सुद्धा देत नाही.
प्रेताला जाळायला जागा नाही आहे. लोखंडी खांब सर्व वितळले गेले. लोक खाली त्या लोखंडी खांबच्या व्यतिरिक्त खाली लोखंडी पिंजरा लावून प्रेतांची विल्हेवाट लावली जाता. हिंदू धर्मात सर्वात मोठा संस्कार म्हणजे अंतिम संस्कार आहे, पण त्या अंतिम संस्कार सुद्धा या भ्रष्ट मनपाच्या लाचखोर आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असणाऱ्या भाजपच्या काळात अत्यंत या स्मशानभूमीची दुरवस्था झाली. अरे महापालिका प्रशासन एवढे करोड रुपये, अब्जो रुपये वसुली करते, मग या वट्याचे पैसे सुद्धा खाऊन गेले या लोक. लाजा वाटत नाही. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महापालिकेचे आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना या महापालिकेच्या अंडरमध्ये असणारी स्मशानभूमी लवकरात लवकर दुरुस्त करा. प्रेतांची अग्नी संस्कार चांगले हिंदू धर्मशास्त्र पद्धतीने झालं पाहिजे. लवकरात लवकर दुरुस्त करा. अरे लाजा वाटू द्या, ओटांचे सुद्धा पैसे खाऊन गेले. स्मशानभूमीमध्ये सुद्धा तुम्ही टक्केवारी खाऊता आहे. अरे आम्हाला पण इथं जळायचंय आणि तुम्हाला पण जळायचंय. नालायकांनो, कर्म चांगले करा ना. मनपाचे अधिकाऱ्यांनो, हरामखोरपणा काय करू राहिले तुम्ही? तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आव्हान करतो, येत्या एक पावसाळ्याच्या आत ही स्मशानभूमीची दुरुस्ती करा, टक्केवारी खाऊ नका, अन्यथा महापालिका प्रशासनाची इथून महानगरपालिकेपर्यंत प्रेत यात्रा काढली जाईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तुम्हाला सांगून ठेवतोय. आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा
विजय असो.
अनुभव आहे इथं 1998 पर्यंत, 99 पर्यंत जे डॉक्टर चौधरी बिगर पैशाची स्मशानभूमी आणि नगराध्यक्ष होते तेव्हापर्यंत फार चांगली होती. पण त्याच्यानंतर आतापर्यंत सर्व भाजपची सत्ता आहे, सर्व भाजपचे महापौर आहे, पालकमंत्री आहे, आमदार आहे, सर्व भाजपचे असताना काय करताय? फक्त बॅनरबाजी, फोटोबाजी आणि विमानतळावर जायचं आणि त्यांचे फोटो काढायचे. तर माझं एकच म्हणणं आहे, पालकमंत्रीला इथं हात भरून आणा भाऊ, पार आहे आमची स्मशानभूमी, आमची आई येणार आहे, आमचे वडील येणार आहे, आमचे मेवणे येणार आहे, एवढी तर लाज वाटू द्या पालकमंत्र्यांना. तर काय परिस्थिती धुळे जिल्ह्याची? नाव तर फार मोठं मोठं आहे, काय म्हणतात त्याला, संकटमोचन, त्या संकटमोचनला बी धरून आणा इथं. ये ना जरासं नाच रे इथं. त्या मिरवणूकमध्ये काय नाचतोय तू? पण आमच्या अमरधानाची काय परिस्थिती आहे आणि काय हिंदू हिंदू करता, हिंदूंची काय परिस्थिती आहे? लोकांना वट्ट्यावर खाली अग्निडाग दिला जातोय. तरी मी उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे मी निषेध करतोय. तर आणि संडास, मुतारी, पाणीची व्यवस्था, वॉचमन इथं अजिबात नाही. फक्त सह्या करता आणि आपला एखादा नेता आला बाहेर गावचा तर त्याच्याबरोबर बाजूला फोटो काढता. फोटोमध्ये अर्धे कर्मचारी नगरपालिकेचे, सह्या इथल्या करता, पगार तिकडे घेता. त्याची आयुक्ताने चौकशी करून आयुक्ताने थोडंसं फिरावं पायी पायी, कॅबिनमध्ये बसायचं नाही. आयुक्ताचं काम आहे, कलेक्टरचं काम आहे पब्लिकमध्ये फिरायचं. पब्लिकचे तुम्ही हे नाही आहे मालक, पब्लिकचे नौकर आहात. तुम्हाला कामं करा आणि पब्लिकचे जबाब घ्या. बाजूचा मंगेश आमदार चाळीसगावचा काय पब्लिकचे लोकांचे दररोज प्रश्न मांडतोय, इकडे बोलू इकडे रे गावच्या नवच्या स्वच्छता पहा इथं काय परिस्थिती आहे आणि थोडीफार विजिट मारा इथं बी पहा, इथं बी कुंभमेळा, नाशिकचा कुंभमेळा आणि हा ओरिजिनल कुंभमेळा आहे, ध्यानात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे आणतो तुला, फिरवतो आम्ही.
बघा काय अवस्था आहे.
या इकडं, इकडे घ्या.
आज या ठिकाणी एक अंत्यसंस्कार होत आहे आणि त्याच्या बाजूला महापालिकेचं आपलं हे अंत्यसंस्काराचा ओटा आहे. त्याचे सर्व इंगळ वगैरे जे काही त्याची आखणी बांधणी होती आणि त्या ओट्याची इतकी दुरावस्था झाली, त्यामुळे समोरच्या कुटुंबाला खाली त्या ठिकाणी गौऱ्यांवर अंत्यसंस्कार करावा लागतो. तरी महापालिकेच्या प्रशासनाने या ठिकाणी दुर्लक्ष न करता ताबडतोब या ठिकाणच्या ओट्यांची दुरावस्था ताबडतोब करावी. तसेच या ठिकाणी कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणावर हैदोस आहे. कुत्रे एखादं प्रेत अर्धवट जळत असेल किंवा सारी सरकटाला येत असतात, त्यावेळेस कुत्रे सुद्धा त्या प्रेतांच्या अस्थिच्या आजूबाजूला बसलेले असतात. त्यांची सुद्धा कुत्र्यांचा सुद्धा बंदोबस्त करण्यात यावा. तसेच जे सुलभ शौचालय आहेत महापालिकेचे अंबरधामच्या, त्या ठिकाणी नळ तुटलेले आहेत, पाण्याच्या टाक्या खराब झालेल्या आहेत, दरवाजा तुटलेला आहे, भांडे फुटलेले आहेत, तरी त्यांचं दुरुस्तीकरण करून हा परिसर स्वच्छ करावा अशी मी एक सामान्य नागरिक म्हणून या ठिकाणी महापालिकेला विनंती करतो आणि प्रशासनाने लक्ष देऊन ताबडतोब या कामाची दुरावस्था थांबवावी, अन्यथा नागरिक रस्त्यावरून उतरतील आणि त्यावेळेस आपल्याला उत्तर द्यावं लागेल. तर त्या अनुषंगाने येत्या एका महिन्याभरात प्रशासनाने त्वरित दुरुस्त करावी अशी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
एक मिनिट. अंबरधानामध्ये पुरे भारताचे लोक, पुरे महाराष्ट्राचे लोक येताना मला सांगतात, काय परिस्थिती, तुमचं तर नाव फार आहे, भाजप भाजप, हिंदू हिंदू, नमो नमो. तर माझं एकच म्हणणं आहे, सर्व इज्जत विकली जाते पुरे महाराष्ट्रामध्ये, भारतात धुळ्याची. तर एवढं कृपा करून कलेक्टर साहेब, आयुक्त साहेब यांनी आमचं विचार ऐकावं आणि आमच्या याच्या पुढे जास्ती आंदोलन करू नये अशी त्यांनी आमची वर पायी आणू नये.